आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती येते. कुठेतरी राज्यात गोसेवा आयोग सुरू केलेले आहे गोमातेच्या सुरक्षिततेसाठी, गोमातेच्या संवर्धनासाठी, परंतु यालाच कुठेतरी अपवाद आता श्रीरामपूरमध्ये होत आहे. श्रीरामपूरमध्ये थेट गोरक्षकांवर गोतस्करांनी पोलीस स्टेशनमध्ये घुसून केला भ्याड हल्ला. गोरक्षकांवर जर अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर यावर निश्चितच या प्रकरणावर काय कारवाई होईल ते देखील पाहण्यासारखे आहे.
गौरक्षकांना एक माहिती भेटली होती का कतलीसाठी गावरान गाया चालल्या आहेत. त्यांनी रीतसर पोलिसांना कळवलं का अशा अशा कतलीला गाया जात आहेत. तर पोलीस तिथं पोहोचले. पोलिसांनी गायावाल्यांना काही आरोपींना इथं आणून बसवलं आणि काय आपले गौरक्षक पोलीस स्टेशनला आल्यानंतर इथले माजलेले कसाईनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन चाकूनी त्यांच्यावर हल्ले केले. हल्ले केल्यानंतर सगळेचे सगळे इथून पळून गेले. आता पोलिसांनी आम्ही कडक त्याच्यावर काय कारवाई करावा यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना इथे जमलेले. उद्या आम्ही सर्व इथं निवेदन देणार आहे. ज्या ज्या ठिकाणी फूडचे लायसन ज्याच्याकडे नाही आहे आणि असे चिकनचे मटनचे जरी दुकाने असतील आणि जर हे बंद केले नाही तर आम्ही घुसून तोडून ते बंद करणार आहे. आणि प्रशासनाला जी काही आमच्यावर कारवाई करायची ती करा. जर सरकारला आम्ही एवढे मोर्चे काढून सुद्धा जर सरकारचे डोळे उघडत नसेल तर त्यांचे डोळे जर उघडायचे असेल तर यांचे दुकाने फोडून तोडून कायदा हातात घेऊनच हे सगळं थांबल, तसं थांबणार नाही.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.